काय सांगाल गावाबद्दल?
गावाचे सरपंच, उपसरपंच परिवार, शेलार परिवार यांनी या गावासाठी खूप मेहनत घेतलेली आहे.
आम्ही एकदम जोमाने पार पडतो. जल्लोष असतो कार्यक्रमाचा हनुमान जयंतीचा. गेले एम सी कीर्तन भजन सप्ताह आणि पालखी सोहळा आज. हां, आज
जगद्गुरु तुकाराम.
आहे ना आपली मराठी. तुमची ओळख.
मी मान्य श्री एकनाथ देव पाटील, माजी सभापती पंचायत समिती bhiwandi या गावचे रहिवासी असून मी सतत या कार्यक्रमात तीन दिवस आमचा योगदान असतो. म्हणजे kukse गाव इथे हनु हनुमान जयंती उत्सव दरवर्षी आम्ही एकदम जोमाने पार पडतो आणि कीर्तन भजनचे कार्यक्रम मोठे असतात आणि या गावामध्ये जल्लोष असतो कार्यक्रमाचा हनुमान जयंतीचा. गेले एम सी सत्तावीस वर्ष हा कार्यक्रम जोमाने चालू आहे.
सत्तावीस वर्ष.
हो, तर दरवर्षी आमचे कीर्तन भजन सप्ताह मोठमोठे कार्यक्रम आमचे आयोजित केले असतात. त्यानिमित्त आमच्या गावामध्ये हनुमान मंदिर फार पूर्वीपासून आहे, तिथून आमची हे कार्यक्रम चालू आहे. आणि पालखी सोहळा
आज
हां आज चार ते सहा च्या दरम्यान सोहळा पार पडतो.
संध्याकाळी चार ते सात. हे संपूर्ण गावकीचे लोक बालक काय गावचे, काय सांगाल गाव मंदिराबद्दल?
मी या गावचा पुरोहित आहे. गेली अठ्ठावीस वर्ष या गावामध्ये सगळ्या प्रकारची विधी करायला येतो. या मंदिराचा जिर्णोद्धार झाल्यानंतर मंदिराची सुशोभीकरण आत्ताच नवीन करण्यात आलं. या मारुतीचा जे वर्ख आहे तो आता काढायचा आहे, तो आपण साधारण श्रावणामध्ये त्याचा वर्ख काढून परत तो कार्यक्रम मोठा होणार आहे. तर सर्व ग्रामस्थांनी याविषयी लक्ष देऊन ग्रामस्थांनी खूप मेहनत घेऊन हे मंदिर उभं केलेलं आहे. या गावामध्ये जी सुधारणा झाली आहे ती ग्रामस्थांमुळे झालेली आहे आणि या गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यगण यांनी या गावासाठी विकास करण्यासाठी खूप मदत केलेली आहे. या गावामध्ये मुख्य जे आहेत ते एकनाथ पाटील, त्याच्यानंतर रघु पाटील, त्याच्यानंतर सुभाष मागे, मागे परिवार, पाटील परिवार, शेलार परिवार यांनी या गावासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. तर त्यासाठी सर्वांचं सहकार्याने हे मंदिर उभं राहिलेलं आहे आणि या गावाचा अजून अजून विकास हो ही सदिच्छा देऊन माझे दोन भाषण संपवतो.
बोला.
चॅनल कुठला आहे?
आज आमचा हनुमान जयंती उत्सव जवळजवळ सदोतीसावं वर्ष आहे.
जागे बघत राहा.
दरवर्षीप्रमाणे आमचा कीर्तन सेवा असते. पहिल्यांदा आमचा दीड वर्षाचा सप्ताह सप्ताह होता, त्यानंतर वाढून आठ दिवस आठ दिवस सप्ताह झालेला आहे. परत गावामध्ये पालखी सोहळा निघते आणि सर्व गाव एकत्र येऊन चांगल्या प्रकारे हनुमान जन्मोत्सव साजरा करतात आणि या आमच्या कार्यक्रमाला सर्व गावाच्या सहकार्य असतो, त्याच्यामुळं चांगला असा कार्यक्रम होत असतो. आणि आमच्या या कार्यक्रमाला जवळजवळ सदतीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचं मनापासून धन्यवाद मानतो.
पंढरीनाथ भगवान माऊली जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय.
जय श्रीराम.
जय श्री.
नाम संकीर्तन साधन.